तर गाईज आता आमच्या हो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे, आज दही आला रे आला, मडका घेऊन रे आला आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर गाईज तुम्ही तसा मागच्या ब्लॉगला सपोर्ट केला तसा या ब्लॉगला पण सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा लवकर लवकर. चला गाईज.
Alpesh आलमला सबस्क्राईब करा.
तर गाईज आता आलो फोटो काढायला, बघू रील झाल्या तर झाल्या. कार्यक्रम आहे का मंदिरात, त्याच्यामुळे आवाज पण येत नाही जास्त. आता बघू फोटो काढू, पोजिंग चालू इथं. बघू इथं पोज द्यायला शिकवतो गौऱ्या. चप्पल बघा. तर गाईज आलेलो दही हंडी फोडायला. जायच्या गावात मोठा वार झाला,
वाह क्या सीन है।
मोठं वार झालेले, हमला झालेला आहे मोठा.
ए प्राईमचा मालक आलेला आहे की आमच्या गावामध्ये, नांदगाव गावामध्ये दहीहंडी खेळायला. तुम्हाला कसं वाटतंय? अरे इकडे मराठा
त्याचे मा
तर गाईज मोठा हमला झालेला आहे.
सबस्क्राईब करा.
बजाव बजाव ए नाचा. आकाश येईल, आकाश. आईच्या गावात रे.
दर्या इकडे बघ. आमच्या गावची बाई.
गाईस तर माझी टोपी.
तर गाईज आता तर ही थोडीच मजा आहे, आज लय मजा आहे. फक्त दहीहंडी बांधू द्या, फुल मजा. दहीहंडी बांधली का एकदा फुल मजा. ए आला रे आला, मडका घेऊन रे आला.
अरे दोर नाही
तर गाईज आम्ही हंडी घेऊन आलेलो आहेत आणि आम्हाला दोर नाही भेटत. दोर पाहिजे एवढा मोठा, इथून तर पार एवढा मोठा इथपर्यंत.
गाईस तर आता आम्ही जुगाड, आम्हाला दोरी नाही भेटली पण आम्ही आता जुगाड त्या बाईच्या साडीचा केलाय.
काय नाही, आम्हाला चालतंय, आम्ही मॅटर करतो डायरेक्ट डायरेक्ट मॅटर.
त्यामुळे काय आता सांगू शकत नाही आणि मॅटर चालूच आहे आता.
इथं बरोबर बघ, इथं बांधा.
आणि आमचा मुख्य संचालक आता आकाश चौधरी किंग मेकर आणि कालूराम चौधरी नरेश किंग मेकर.
माकार वरती धरलेला आहे दोर बांधाला. आणि इकडे उस्मान आपला. गाईज आपली पब्लिक इकडे जाईल. लोला लोला.
या तुझ्या आईची गाण. ए गौरीचा लग्न झाला रे. या.
मोरा. ए याला घ्या, याला घ्या, याला लावला सोम याला. ए आद्या बिद्या ये बंडी जा, रोण्याला घ्या, रोण्याला घ्या तुम्ही सगळे. बाला बाला रोण्याला घे, रोण्याला जाऊ ना पटकन. घ्या रे किरण, जाऊ रोण्याला घे, रोण्याला. ए त्याला मोबाईल साईडला घ्या, मोबाईल साईडला घ्या. आकाश हीच मजा आली, एका पटापट घ्या सांगतो तर. तो मोबाईल जर घेऊ दे त्याला बसा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
ए याला घ्या झेलूला.
अल्पे त्याला घे, त्याला त्याला घे.
आम्ही नवीनच आहेत ना आता ब्लॉग बनवायला, त्यामुळे आम्हाला चुकी होते थोडी, चुकी होते थोडी ब्लॉग बनवताना. आता इथं जोरात आमची प्रॅक्टिस चालू आहे तर बनवायची. बघू आम्ही आता काय करायचं ते. वालाला घ्या, वालाला घ्या, वालाला घ्या. रोनिया परलासा काल असा स्वतः तो मोबाईल साईडला घे ना.
Alpesh आलमला सबस्क्राईब करा.
इन्व्हर्टर आहे गेला एवढा मोठा इन्व्हर्टर, इन्व्हर्टर आहे एवढा मोठा.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
तर काय तर लावाचा लत बघू शकता तुम्ही पण. आणि आपला संचित. यो, यो, सलामी दे, सलामी दे. हे आरामात रे. मुस्काडला. गाईज, आमचा उद्या पेपर आहे आणि आज आम्ही दहीहंडी खेळायला. बघू शकता गाईज, गाईज बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता, हल्लत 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 संच्या.
सबस्क्राईब करा, कमेंट लाईक करा.
गाईज, सबस्क्राईब करा, बाबा, आंघोळ धुवायला कुठे जायला लागेल काय माहित नाही बाबा. मुस घाण माखलाय बा. प्रतीक लय बेकार माखलोय मी.
रंगचाव, रंगचाव. ए, घे घे घे, चेप चेप, रंगचाव रंगचाव, बेंचोत ले बाय सिस्टम. आणि बड्डेचं काम 25 झालेलं आहे. आणि याला घे, याला घे, याला घे, चपा, याला घे, ए, घे घे घे, रंगचा रंगचा, बिरव बिरव. आणि अल्पेशचा भाव आहे चिमण्या, रंगचा नेजी बस. तर काही आता पुढच्या नेक्स्ट याच्यात भेटू, बाय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
ए, घ्या घ्या, अरे घ्या घ्या, ए घ्या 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 चमको. ए.
तर गाईज, मोठा मॅटर झालेला आहे इथं, मागोमागी चालू झालेली आहे.
अल्प्या, तुला कसं वाटतंय मग आज?
बघू शकता गाईज, हे काय झालेलं आहे.
काम 25.
हे बघा माझं काय केलेलं आहे.
हा, घे ना.
उभा राही ना रे. गाईज, आता फायनली दहीहंडी फुटते आपली, बघू शकता. ये जुबो चढना बा. हेडशॉट, ये बड़े अच्छी बात है. अरे त्यांना उभं ना. ये फायनली फुटले. तर गाईज, फायनली दहीहंडी फुटलेली आहे. हा हा पडवला बघा स्वतः. बघू शकता, प्रसाद करायला संचित, स्वतः संचित आलम, स्वतः संचित आलम. ए ए ए ए गप्पा, शाळेच्या उद्घाटन बोलवलं संचाला उद्घाटन. तर संचित, तुम्हाला कसं वाटतंय, तुम्ही शाळेचा उद्घाटन केला आपल्या?
इकडे ना.
अरे कोपऱ्यानंतर काय, इकडे बघ. आपल्या शाळेचा उद्घाटन तुम्ही केला, त्याच्याबद्दल काय दोन शब्द? ही शाळा बघू शकता, ही शाळा.
त्याच्यामध्ये बनवायला मी टाकले, आता थांबा.
आणि खोबरा
आणि त्या खोबरा खातो बा.
दिला तर घाईल 100%.
एवढं कष्ट घेतलं माका जमीन, आता खोबरा खायला पाहिजे.
तर गाईज, गाईज, आपला प्रतीक.
ए, पप्पूला दाखव ना, पप्पूला.
सो गाईज, आता आपला ब्लॉग एंड करू. कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आता नवीन ब्लॉगमध्ये.
आमच्या अल्पेला तुम्ही सपोर्ट करा.
Alpesh आलमला सबस्क्राईब करा.